माझ्या फॅमिलीसोबत मी बाहेर असतो, पण आज सगळ्यांनीच विचार केला की निवडणुकीचं वर्ष आहे आणि आता आपली लढाई अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे, तर त्या लढाईत आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढीच विनंती आहे की वरच्या सगळ्या लोकांना, म्हणजे जसं आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं ती गोष्ट या ठिकाणी खरी आहे, सगळ्यांनाच वाटतं की 100% भाजप व्हावं म्हणून, आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण 2014 पासून आतापर्यंत सगळ्यांच्या सहकार्याने फार मोठी मजल मारलेली आहे. म्हणजे सुरुवातीला आपण जर बघितलं तर 2014 मध्ये ज्यावेळी सुरुवात केली त्यातले बरेच म्हणजे 90-95% मंडळी आहेत की आपल्या बरोबर नव्हती, पण त्यावेळी सुद्धा काम करत असताना बऱ्याच मंडळींना वाटलं की भारतीय जनता पक्ष इथं काय करणार आहे, कसा उभा राहणार आहे, बरेच जण नाही आम्ही आता कसा प्रवेश करायचा, असा अनेक लोकांची अडचण. पण कालांतराने बांद्यांची जशी गेली अनेक वर्षाची परंपरा आहे ती हळूहळू हळूहळू मग आंबोली आली, मग कोलगाव आला, हळूहळू सगळ्याच म्हणजे आता जवळजवळ 70% पेक्षा जास्त ग्रामपंचायती ह्या भारतीय जनता पक्षाकडे आहेत. तसंच जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्याच्या बाबतीत मी मुद्दाम पुन्हा एकदा आठवण करून देतो की ज्यावेळी 2014ला आपण शेवटी युतीत लढत होतो, मी देवेंद्रजी आमचे अध्यक्ष होते, देवेंद्र मुख्यमंत्री पण होते, त्यांना मी विनंती केली की ज्यावेळी सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक लागली तर त्यावेळी नाही म्हणले अरे माझ्यासाठी फक्त तू बस, म्हटलं ठीक आहे साहेब तुम्ही सांगाल ते, तुम्ही सांगितलं नको लढवायचं तर नाही लढवणार. पण शेवटी आपण सगळ्यांनी प्रयत्न करत असताना त्या आत्ताचे जे आमदार आहेत आपल्याला एकच जागा द्यायला तयार होते, त्याला आता साक्षीदार मनोज नाईक आहेत, आनंद योगी आहेत, सगळेच मंडळी, आम्ही फक्त 4 जागा मागत होतो, 3 आपल्या मागत होतो, एक स्वीकृत द्या, तरी तयार नाही. मग शेवटी आम्ही आदरणीय देवेंद्रजींना फोन केला, त्यांना विनंती केली की बुवा काय करायचं तुम्ही सांगा, आम्हाला पार्टी जर वाढवायची असेल तर निवडणुका लढवाव्याच लागतील. आणि शेवटी पार्टीच्या नेतृत्वाने आपल्याला परवानगी दिली. त्याच्यानंतर जे जे नेतृत्व आलं, आदरणीय रावसाहेब दानवे आले, आदरणीय आमचे चंद्रकांत दादा पाटील आले, आता बावनकुळे साहेब आहेत, ही सगळ्याच मंडळींनी वेळोवेळी या ठिकाणी सहकार्य केलं म्हणून आपण काम करू शकतो. आणि मध्यंतरीच्या काळात पण राणेसाहेबांनी त्यांचे सगळे सहकार्य हे या ठिकाणी आले, अजून आपल्याला ठिकाणी वेग ठिकाणी आपला वाढला. आज ही परिस्थिती अशी आहे तर या जिल्ह्यामधल्या या विधानसभेमध्ये जवळजवळ सगळ्याच पॉवर, विकास संस्था असतील, खरेदी विक्री संघ असतील, या सगळ्याच गोष्टी आपल्या सगळ्या जमिनीच्या दृष्टिकोनातून आहेत. आणि म्हणून शेवटी कार्यकर्त्यांना वाटतंयच. आजच आमची चर्चा झाली, काल आता रेग्युलर परवा सुद्धा एक आमची छोटीशी बैठक झाली. फंडाच्या बाबतीत सुद्धा सगळ्यांच्या अडचणी येतात, कुठे जायचं, पण आज जर रवी चव्हाण जर आमचे पालकमंत्री नसते तर कधी आम्हाला 1 रुपया पण मिळाला नसता. म्हणजे मागली 7.5 वर्ष आपली गेली, याच्यात आपल्याला कोणालाच 1 रुपया पण या ठिकाणी दिलेला नाही. आणि म्हणूनच मग तो विषय असेल किंवा आमच्याकडे अजून अडचणीचा विषय, की आमची ओळीची ग्रामपंचायत असेल, ही ग्रामपंचायत प्रवेश घेतला. मळगावचे आमचे सरपंच आहेत, आमचे मळगावचे ग्रामपंचायत आपले उपसरपंच झाले, तर त्यांना सुद्धा त्यांच्या पण मागे लागले, तर त्यांचं पण हेरी उद्या आहे. आणि ते कोण लागलेत तर अध्यक्षांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, हे लागलेत कोण तर शिंदे गटाचे आणि केसरकरांची सगळी माणसं आहेत आणि केसरकर त्यांना प्रोटेक्ट करतात. आमचा काय वैयक्तिक वाद नाही, पण शेवटी ज्याही कार्यकर्ता जे काम करतो, एवढा बाजी मारतो, ते त्यांच्या पाठीमागे उभं राहावं. आज मळगावची ग्रामपंचायत आहे, तळवड्यावाले काय करतात त्यांना माहिती आहे, ती ग्रामपंचायत आल्यानंतर आता रवीची परवा कलमीज ग्रामपंचायत आहे. सगळ्याच अडचणी आपण दिवसेंदिवस आपल्या अडचणी वाढवत चालत आहे. आपण ज्यावेळी छोट्या गटात बसतो ते आपल्याला एकच करायचं आहे या सगळ्या गोष्टीतून की पार्टी मजबूत व्हायला पाहिजे आणि पार्टी मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातून इथल्या जिल्ह्यातल्या असेल, राज्यातल्या असेल, सगळ्या नेत्यांनी जे सहकार्य आशीर्वाद द्यायला पाहिजे ते निश्चितपणे या ठिकाणी दिलं तरच पार्टी या ठिकाणी मोठी होणार आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सगळ्यांना एकत्र यावं. आज सुद्धा बऱ्याच काही टीका टिप्पणी झाल्या असतील, मला त्याच्याशी आजच्या दिवशी काहीच बोलायचं नाही, फक्त एकच आहे, आपल्याला इथं काम करायचं आहे. बरेच जण बाहेरचं म्हणतात, आतलं म्हणतात, ते सोडून द्या. हे काय निवडणूक जवळ आल्यानंतर सगळे बोलणारच आहेत, त्याच्याशी आपण काय तिकडे जायचं नाही, बरोबर ना सीताराम गावडे साहेब? त्यामुळे निवडणूक जवळ आली की आमच्या नाही मुद्दे कुठले मिळाले तर मुद्दा हा एक आहे. दुसरा मुद्दा कुठला आहे की आता नवीन दहशतवादीचा मुद्दा झाला. अनेक मुद्दे आता या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे आपण काय काळजी करू नका. आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलात आणि पार्टीचे आशीर्वाद असले, पार्टीचे अध्यक्ष आहेत इथे आदरणीय देवेंद्रजी आहेत, आदरणीय राणे साहेब आहेत, आमचे अध्यक्ष आहेत, सगळीच मंडळी जी आमची सगळी या ठिकाणी आहेत. आणि जर आपण सगळ्यांनी ठरवलं तर आज भारतीय जनता पक्षाला इथे चांगली संधी या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून उद्या पार्टी जे काय म्हणेल त्याप्रमाणेच पुढे आपल्याला सगळ्यांना जायचं आहे. परंतु शेवटी पार्टीकडे आपण मागितल्याशिवाय आपली गोष्ट त्यांना समजत नाही. आणि म्हणूनच पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की पार्टीच्या अंतर्गत ज्याही बैठका होतील त्या मागायला आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण नसते. बाहेर तरी जाहीर नाही बरोबर, बाहेर मी बोलतो कारण मला सगळ्यांनी पॉवर दिलेला आहे, वरून खालीपर्यंत सध्या मला कोणी विचारत नाही, त्याच्यामुळे मला सांगितलेलं आहे. आणि पार्टीच्या मला एक आज मुद्दाम सांगतो सगळ्या पत्रकारांच्या समोर, कारण तुम्हाला समजलं पाहिजे, मला पार्टीच्या राज्याच्या अध्यक्षापासून आदरणीय देवेंद्रजींपासून तर अगदी जिल्ह्याच्या अध्यक्षांपासून कोणी मला विचारलं नाही का करतो म्हणून. नाही, सगळ्यांना पार्टी वाढायला पाहिजे ही 100% आहे. तर आपण काही गोष्टी सांगायच्या नसतात, काही गोष्टी बोलायच्या नसतात, आपण करायचं असतं. त्यामुळे उद्याच जिल्हा कार्यकारिणी आहे, उद्या चव्हाण साहेब येतील, सगळीच मंडळी आहेत. माझी या सगळ्या माध्यमातून तिकीट कोणाला मिळेल काय मिळेल हा नंतरचा विषय आहे, पण भारतीय जनता पक्ष या ठिकाणी वाढला गेला पाहिजे. आपण घराघरात या ठिकाणी तुम्ही सगळ्यांच्या आशीर्वादाने पोहोचलोय. पुन्हा एकदा सगळ्यांनी मनापासून, म्हणजे आज सकाळपासून काही लोकांचे फोनही घेता आलेले नाहीत, आणि योगायोगाने या बिल्डिंगमध्ये धार्मिक विधी कुठल्या केलेल्या नव्हत्या. सत्यनारायणाच्या पूजेच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना बोलवता आलं, म्हणून सकाळपासून सगळी मंडळी आली, त्यांना पण मनापासून धन्यवाद. ज्याने ज्यांनी फोन केले त्यांनाही धन्यवाद. आज आमचे वरिष्ठ सगळे नेते त्यांनीही बऱ्याच जणांनी फोन केले, त्यांनाही मनापासून धन्यवाद. आणि आपल्याला अपेक्षित असलेलं काम सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी निश्चितपणे करायचं आहे. आणि मला खात्री आहे की आज रेगे साहेब इथला आमदार बदलणं काय गरजेचं आहे की जर आपण बदलला नाही तर आपण अजून 20 वर्ष हा विधानसभा मागे जाणार आहे. 20 वर्ष. मी जाहीर मुद्दाम व्यासपीठावर बोलतो, आत्ताचे आमदार मंत्री असले तर त्यांना विचारणं काय समजत नाही. कारण आता बघा डीएडवाले पण उपोषणाला बसले, शिक्षकांचा प्रश्न आपल्याला माहिती आहे. आज आमचे गेळ्यावाले उपोषणाला बसलेत, आज आंबोली आणि चौकोचे इथे समोर उभेच आहेत. आज मगाशीच मला सांगून गेलेत की आज आम्ही नोटीस दिली आहे कलेक्टरना. नाही नाही नाही, गेळ्याचे बसले, हे आमची दुसरी पार्टी, आम्ही हळूहळू एकदम नाही करत, शेवटी एक एक काढावं लागतं. शेवटी चौकोळ आहे, आंबोली आहे, ते सगळ्या ह्याच्यात बरेच जण सोसतायत. गेली अनेक वर्ष त्यांना त्रास सहन करतायत, स्वतःची जागा असताना त्यांना काही करता येत नाही. शासनाने गेल्या जुलैमध्ये निर्णय घेऊन सुद्धा आज आपल्याला निर्णय आज त्याची अंमलबजावणी नाही, त्याला थोडं प्रशासन पण जबाबदार आहे. आणि म्हणून या सगळ्यामधून असे अनेक विषय, म्हणजे कबुलतदार गावकरांचा विषय आहे, इथं पर्यटनाचा विषय आहे, आंबोलीतली बरीच हॉटेल आता हे चालतील, आमचे बाळासावंत इथे आहेत, ह्या महिनाभर अजून चालतील, पण पुढे काय ही अडचण त्यांच्या समोर आहे. आणि म्हणून शाश्वत विकास जर करायचा असला, आणि लोकांना सवय काय झाली, 15 वर्ष आता होईल आता होईल, घोषणा आमच्या 3 महिन्यात शेवटचा महिना आला की घोषणांचा पाऊस पडतो, तर तो पाऊस जर आपल्याला थांबवायचा असला तर आपल्याला मार्ग या ठिकाणी निश्चित निवडावा लागेल, आपल्याला निवडणुका ह्या लढवाव्याच लागतील. आणि शेवटी लोकांसाठी, आपल्यासाठी नाही, मला काय पाहिजे म्हणून नाही, पण शेवटी जर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या असले तर निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आपल्याला परवानगी देईल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून परमेश्वराकडे दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य या ठिकाणी मिळू देत. आरोग्य म्हणताना पण भीती वाटतं कारण इथे डॉक्टर नाही, कारण आरोग्याचा आमचा अजून मल्टीपर्पज हॉस्पिटल रणजित देसाई बरेच वर्षी येत आहे, म्हणून आरोग्याच्या शुभेच्छा देताना पण लोकांना भीती वाटते. रात्री काय झालं तर 2-2 आजचा फोन येतात, मग आम्हाला प्रमोद सावंतांना फोन करावा लागतो. तर त्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला निश्चितपणे अनेक निर्णय घ्यावे लागतील. पुन्हा एकदा आमच्या पत्रकार मित्रांना पण मनापासून धन्यवाद. सगळ्यांना, सगळ्यांचे वैयक्तिक नावं घेत नाहीत पण मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने.